Two, three.
Myself Rahul Singare. माझा मुलगा आहे आर्यन सिंगारे. इथं AUTI ACADEMYमध्ये ट्युशन घेतो आहे. AUTI ACADEMYतर्फे जे ऑर्गनाईज झालं आहे, काय ते ज्ञान प्रबोधनी संशोधन संस्था, या एक्झामतर्फे माझ्या मुलाचे ज्या एक्झाम झाल्या आणि त्याचे जे रिझल्ट्स आले ते खूप चांगल्या प्रकारे आहे. त्याच्यामध्ये मला समजलं की माझ्या मुलाला नेमकं कशामध्ये इम्प्रूव्हमेंट करायचं आहे आणि काय त्याचा विकनेस आहे, त्याबद्दल मला आत्ता माहिती झालं. त्याच्याबद्दल मला माझे खूप खूप त्यांना मी धन्यवाद देतो की मला आत्ताबद्दल सगळं माझ्या मुलाबद्दल आता जस्ट मला माहिती झाली. त्यांनी जी एक्झाम घेतली त्याच्याबद्दल खरंच त्यांचे खूप खूप धन्यवाद. कारण त्या एक्झामतर्फे आपल्याला कळतं की आपल्या मुलामध्ये काय काय कमतरता आहे, कशामध्ये त्यांना इम्प्रूव्हमेंट करण्याचं आहे ते. जसं की आता माझ्या मुलाबद्दल कॉन्फिडन्स किंवा अजून वाचन, लिखाण, आपल्या भाषाशैलीचं जे आहे ते त्यांनी खूप छान मुद्दे पॉईंट काढले. त्याबद्दल मला इम्प्रूव्हमेंट करायचं आहे, त्याच्याबद्दल मी नक्कीच ते करणार आहे. आणि हे एक्झाम घेतल्याबद्दल त्यांचे पण खूप खूप धन्यवाद.
Myself, Aryan Rahul Singare. In this conversation, I want to improve my reading. I want to build up my confidence, and I want to improve my handwriting and reading.